नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाळा चालू झाला की खेकड्यांचा सीझन येतो, तर चला तर आज आपण झणझणीत असे खेकड्याचा रस्सा हे घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण मसाला तयार करून घेणार आहोत. इकडे मी दीड कप सुकं खोबरं घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर पाच ते सहा कांदे घेतलेले आहेत असे उभे चिरून आणि पाच ते सहा पाकळ्या लसूण अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण आता हा खोबरं भाजून घेणार आहोत. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता सुकं खोबरं घालून घेणार आहोत. असं सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. मग आपलं चांगलं भाजून घ्यायचं आहे सुकं खोबरं. खोबरं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता त्याच कढईमध्ये कांदा भाजून घेणार आहोत. असा कांदा घालून घ्यायचा आहे, लसूण पण घालून घ्यायचा आहे त्याच्याबरोबर. कांदा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, असा भाजून घ्यायचा आहे कांदा. थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून कांदा आपला लगेच भाजून होईल. बघू शकता कांद्याला चांगला कलर आलेला आहे, सोनेरी कलर. आपला कांदा भाजून झालेला आहे. आपण आता हा थंड व्हायला ठेवून देणार आहोत. आपण आता जो मसाला भाजून घेतलेला आहे तो आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता खोबरं घालून घेणार आहोत, जे आपण भाजलं होतं ते असं घालून घ्यायचं. त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे आपण ह्याच्यामध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे गरम मसाला घालून घ्यायचा आहे. एक चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे एक चमचा. आपण आता हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. अशी पेस्ट झाली पाहिजे, बघू शकता. इकडे मी अर्धा डझन जिवंत खेकडे घेतलेले आहेत, बघू शकता. आपण आता हे साफ करून घेणार आहोत. अशा नांग्या काढून घ्यायच्या आहेत, छोट्या नांग्या काढून घ्यायच्या आहेत, बघू शकता. त्यानंतर आपण आता हे साफ करणार आहोत. असं साईडचं काढून घ्यायचं आहे, मग असं कवच काढून घ्यायचं आहे त्याचं, मग बाजूचं पण असं काढून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही.
मग कवचामधलं जे पिवळा गर असतो तो काढून घ्यायचा आहे. बघू शकता आपले खेकडे साफ झालेले आहेत. त्यानंतर इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता जे छोट्या नांग्या आहेत त्या अशा घालून घेणार आहोत. मग आपण आता ह्या ठेचून घेणार आहोत. थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटलेल्याची चव एवढी नाही लागत, पण असं ठेचून घेतलेल्या खलबत्त्यामध्ये चांगली चव लागते. असं ठेचून घ्यायचं. चला तर आपण आता झणझणीत असा खेकड्याचा रस्सा बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घेणार आहोत. लसूण पाकळ्या चांगल्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक कांदा घेतला आहे इथे मी बारीक चिरून, तो घालून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये आपण आता दोन चमचे लाल तिखट मसाला घालणार आहोत. इकडे मी गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे, बघू शकता. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेणार आहोत कांदा खोबऱ्याचं. त्याच्यामध्ये चांगलं हे वाटण शिजू द्यायचं आहे. बघू शकता, एक ते दोन मिनिटं शिजू द्यायचं आहे. वाटण आपलं शिजलेलं आहे, चांगली तर्री आलेली आहे तेलाची. त्याच्यामध्ये आपण आता खेकडे घालून घेणार आहोत. असं एकजीव करून घ्यायचं आहे, बघू शकता. त्यानंतर आपण जे छोट्या नांग्यांचं पाणी केलं होतं ते घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मग परतवून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कोकम घालणार आहोत व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मग झाकण लावून शिजू द्यायचं आहे त्याला चांगलं मस्तपैकी असं. बघू शकता आपण आता उघडून बघूया आपलं खेकड्यांचा रस्सा झाला आहे की नाही. मस्तपैकी असं तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या. आपला खेक झणझणीत असा खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. माझी ही झणझणीत असा खेकड्याचा रस्सा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.